आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले. आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुल फुले वाहिले. स्वप्न पडले मला कसे, स्वप्न पडले मला कसे सांगू तरी, स्वप्न पडले मला कसे सांगू तरी. बाबा अचानक आले ओ माझ्या घरी, बाबा अचानक आले ओ माझ्या घरी, बाबा अचानक आले ओ माझ्या घरी. जवळ येतात माझ जवळ येताची माझ्या उभे उभे राहिले, जवळ येताची माझ्या उभे राहिले. आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले. उभे राहून बाबाला वंदन करी, उभे राहून बाबांना वंदन करी, हात ठेविले बाबांनी माझ्या शिरावरी, हात ठेविले बाबांनी माझ्या शिरावरी, हात ठेविले बाबांनी माझ्या शिरावरी. आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाट पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले. इच्छा इच्छा बाबांनी ही माझी केली पुरी, इच्छा बाबांनी ही माझी केली पुरी, झाले उपकार ओ या दाशीवरी, झाले उपकार ओ या दाशीवरी, झाले उपकार ओ या दाशीवरी.
भक्तजनाने बाबाचे गुण गाईले, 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 भक्तजनाने बाबाचे गुण गाईले. आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिले, गुरुचरणावरी मी फुले वाहिली, गुरुचरणावरी मी फुले वाहिले. आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले, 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 आज पाटे पाटे मी स्वप्न पाहिले. धन्यवाद. माझा अभंग कसा वाटला तो सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. धन्यवाद.